उद्या एक मे आहे सर्व कामगारांना कामगार आपल्या आपल्यामार्फत शुभेच्छा आजची पत्रकार परिषद ही भाजपची ज्यांना जी पराभवाची नांदी दिसू लागलेली आहे त्या पार्श्वभूमीवर आहे कारण भाजपच्या कार्यालयातील त्यांचा जो स्टाफ आहे आणि ज्यांनी आजपर्यंत भाजपचं काम केलेलं आहे असे दोन उमेदवार ज्यांची पूर्ण कुंडली आपण इथे काढलेली आहे आपल्या मार्फत दाखवतोय की करण सिंग संजय पवार याचा जो स्टॅम्प पेपर आपण बघितला असेल तर त्याचं करण पवार म्हणून त्यांनी नाव दिलेलं आहे त्याचं आधार कार्ड जे आहे आधार कार्ड नंबर चार सात एक शून्य चार सात नऊ दोन शून्य सहा डबल नऊ ते आधार कार्ड करण सिंग संजय पवार या नावाने रजिस्टर्ड आहे आधार कार्ड व फॉर्मचा फोटो आपण जर पाहिला तर वेगळा येतो त्याचबरोबर त्यांनी जो स्टॅम्प पेपर घेतला आहे त्या स्टॅम्प पेपरवर नाव आहे करण करण सिंग संजय पवार आणि त्याचा नोटरी क्रमांक जर आपण पाहिला तर तीनशे त्र्याऐंशी दिनांक चोवीस चार दोन हजार चोवीस ऍडव्होकेट हेमा डी शर्मा या नावाने सगळं तयार आहे हे सगळं दाखवण्याचं तात्पर्य की आपण या करण सिंगचा जर फॉर्म बघितला जर पाहिला तर रिसिवड ॲट फोर्टीन फॉर्टी वन ऑन ट्वेंटी फिफ्थ्रिल टू थाउजंड ट्वेंटी फोर हे अक्षर आपण बघून घ्या त्याच्यानंतर मी आपल्याला दुसऱ्या उमेदवाराचं सुद्धा डिटेल्स देणार आहे आपण जर पाहिलं ही हँडरायटिंग है भरलेली तर आपल्या लक्षात येईल की हे कशा प्रकारचं भाजपनी षडयंत्र करून की करण पवार नावाचा दुसरा उमेदवार देऊन लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलेला आहे आपल्याला सुद्धा स्मिता वाघ नावाचे दोन उमेदवार या मतदारसंघात आहेत किंवा मतदार आहेत पण आपल्याला त्याची गरज लागत नाही कारण आपल्याला माहिती आहे की शिवसेनेकडे असलेला उमेदवार आपला शिवसेनेचा उमेदवार याच्यावर आपल्याला विश्वास आहे पण अशी कटुनीती करून फॉर्म करण सिंग नावाचा शोधायचा आणि त्याचे जे सगळे सूचक आहेत हे भाजपचे पदाधिकारी आहेत सगळे जे आहेत ते भाजपचे पदाधिकारी आहेत आता आपण येऊया दुसरा उमेदवार आहे युवराज संभा आप्पा जाधव त्याचे सर्व सूचक जे आहेत ते सुद्धा भाजपचे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत आणि युवराज युवराजकरता ज्यांनी फॉर्म आणलाय स्टॅम्प पेपर बनवून आणला तो भरत गोरे म्हणून जो कार्यकर्ता आहे तो आमदारांच्या ऑफिसमधला पगारी नोकर आहे त्याची सुद्धा नोटरी क्रमांक याची तीनशे त्र्याऐंशी आहे तर याची तीनशे ब्याऐंशी आहे चोवीस चार दोन हजार चोवीस ऍडव्होकेट हेमाडी शर्मा हा म्हणजे नोटरी क्रमांक दोन तीनशे ब्याऐंशी आणि तीनशे त्र्याऐंशी हा लागोपाठ करून घेतलेला आहे दोघांची रोकड तीस हजार रुपये ही दाखवलेली आहे ज्यांचा सुद्धा आपण जर फॉर्म बघितला याच्या सुद्धा युवराज आणि ती अगोदरची हँड तुम्हाला युवराजची वंचितच्या बाबतीत जी उमेदवारी आहे त्याचा सुद्धा बघितलं असेल तर त्याची हँड सुद्धा सारखी आहे त्याचा सुद्धा रिसिवड ऍट फोर्टी नाईन ट्वेंटी एप्रिल टू थाउजंड ट्वेंटी फोर एक अगोदर करण संजय पवारची रिसिवड ऍट फोर्टीन फोर्टी वन सेम दिला आणि भाजपकडे ज्या वेळेला त्यांना कळलं की बाबा आपला काय पराभव निश्चित आहे त्यानंतर त्यांनी आपलीच भाजपची टीम शिवसेनेची मतं खाण्यासाठी ज्या पद्धतीने उतरवायचा प्रयत्न केला मुद्दामून तुम्हाला या सगळ्या गोष्टी तुमच्या निदर्शनास आणतो आणि ह्या सगळ्या गोष्टी ऑन रेकॉर्ड आहेत आपण जर पाहिलं तर हे सगळे फोटो ए, हे मान्य आमदारांसोबतचे आहेत आणि हे तारखा सुद्धा याच्यावर आहेत एप्रिल सहा एप्रिल दोन हजार चोवीस आपण पाहाल तर हे सगळे ह्याचा पुरावा आहे की या इथे आपण पाहताय आमदार आहेत आणि हे आताचे जे वंचितचे उमेदवार आहेत युवराज संभाप्पा जाधव सगळ्या कार्यक्रमात गेले वर्षभरात आपण पाहिलं असेल तर अशा पद्धतीने स्वतःचाच कार्यकर्ता उभा करून जी महाविकास आघाडीची मतं खाण्याचा प्रकार आहे लोकांची दिशाभूल करायला जसं काय वंचितचा जो उमेदवार आहे हा कोणतरी वंचितचा कार्यकर्ता आहे पण वंचितचा कार्यकर्ता नसून हा आपण जर पाहिला तर सगळ्या ह्याच्यात आपल्याला दिसेल की आमदारांचं पाडवळ या सगळ्या मागे आहे यांना स्वतःला सर्वांना आपण पायात ही पाहिलं आपल्या माध्यमात पाहू शकता हे सांगायचं का तात्पर्य एवढंच की काही दिवसापूर्वी आपण एक व्हिडिओ पाहिला असेल ज्यांनी मांसाहार आणि दारूच्या पार्टी आमदारांनी जे स्वतःच मत मांडलं आणि तिकडेच ज्या जिथे विद्यादान होतं ज्या शाळेत त्या शाळेत जे काही प्रकार मांसाहार झाला तिथे मद्यपान झालं सगळं आपण पाहिलंय भाजपला आता एक गोष्ट कळून आली आहे की समोर आपला निभाव लागणार नाही आणि त्याच्यामुळे अशा प्रकारचं षडयंत्र करून की भाजपचाच पदाधिकारी वंचितसाठी द्यायचा आणि तो वंचितचा मग अल्पसंख्याक समाज असेल आपला मागासवर्गीय आपले जे समाज असेल या इथे हा उमेदवार चालवायचा आणि जी मतं आज आपण पाहिलं असेल की शिवसेनेला जर मिळणार आहेत तर ती कुठेतरी थांबवायसाठी आपणच स्पॉन्सर करून उमेदवार देऊन आपल्या त्यांना पराभव आपला दिसतोय तर त्याच्यापासून कसं मार्ग काढता येईल हा त्यांचा प्रयत्न आहे माझी आपल्यामार्फत सर्व जनतेला विनंती आहे की असे सगळे भाजपचे कुटील कारस्थान आपण लक्षात घ्यावी आणि अशा लोकांपासून दूर राहावं या सगळ्या गोष्टी लोकांच्या निदर्शनासाठी आणि आपल्याला सुद्धा निदर्शन यायला पाहिजे की भाजप ज्या वेळेला म्हणजे ज्यांची चारशे पारची घोषणा आहे जे स्वतः सांगतात की आमचा पक्ष हा जगविख्यात पक्ष आहे आमचे नेते विश्वगुरु आहे पण त्या विश्वगुरु आणि जगविख्यात पक्षाची परिस्थिती अशी आहे की त्यांना स्वतःचे कार्यकर्ते इतर पक्षात पाठवून ही अल्पसंख्याकांची आणि मागासवर्गीयांची जी मतं आहेत ती घेण्यासाठी ही नवीन अशी कुठील कारस्थानं करावी लागत आहेत ज्यांना दुसऱ्याचे पक्ष फोडून आमदार फोडून खासदार फोडून आपला पक्ष वाढवता येत नाही पण आता ज्या वेळेला सांगितलं की जळगाव मध्ये पाच लाख पार जाऊ आज त्यांना स्वतःची मताची टक्केवारी मेंटेन करण्यास सुद्धा त्यांची दमछाक निघते आणि असे प्रकार सर्व करावे लागते अगर आ, जर तुम्ही सांगता की तुम्हाला कशा प्रकारे कळलं तर हा जो उमेदवार आहे याला फॉर्म सुद्धा भाजपचे जे आमदार आहेत त्यांच्या का कार्यालयाची स्टाफने तो फॉर्म आणलेला आहे दोन्ही फॉर्म जे भरले ज्यांनी त्यांची हँडरायटिंग बघा हँडरायटिंग सारखी आहे आणि त्याचे सूचक जे आहेत कारण अपक्ष उमेदवार द्यावे लागतात ते सूचक सुद्धा भाजपचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत है। मग ह्याच्या नंतर आपल्याला आपल्या आप मनात शंका राहिली आहे का कि उमेदवार भाजप पुरस्कृत आहेत की नाही म्हणून का करते हा भाजप आपल्याला मी पूर्वीच सांगितलं की त्यांना सुद्धा आपला पराभव डोळ्यासमोर दिसतोय आणि त्याच्यामुळे ज्यांनी मोठमोठ्या वल्गना केल्या होत्या की फक्त आता पाच लाखाच्या वर किती त्यांना आता भीती वाटली आहे की आपल्याला पाच लाख मत तरी पडतील की नाही त्याच्यामुळे ही सगळी कारस्त चालू आहे की करण पवार आपल्याला दाखवलं मी त्याचं नाव करण सिंग संजय पवार आहे आधार कार्डावर आहे त्यांनी जो शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपर घेतलाय त्याच्यावर सुद्धा करण सिंग संजय पवार आहे पण असा कोणतरी एक मतदार शोधून काढायचा ज्याचं उमेदवाराच्या नावाशी साम्य आहे निशाणी घेताना सुद्धा त्या साम्यासारखी निशाणी घ्यायची आणि कुठेतरी लोकांना संभ्रमात ठेवायचं आणि जी करण पवारना मतं पडणार आहेत ती मताची टक्केवारी कुठे खाली आणायचा प्रयत्न करायचा हा केविलवाडा प्रयत्न भाजपचा आहे कसा आहे बघा वंचितला ह्या इथे उमेदवार सापडत नव्हता आपण पाहिलं असेल वंचितच्या उमेदवारांनी अर्ज हा पावणे तीन वाजता शेवटच्या टप्प्यात भरलेला आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला मी दोन्ही म्हणून त्या नोटरी दाखवल्या की दोन्ही उमेदवार धरपकड करून आणलेले आहेत वंचितला जाब विचार म्हणजे वंचित ही भाजपची बी टीम आहे हे आपल्याला पूर्ण महाराष्ट्रात दिसलेलं आहे आणि त्याच्यामुळे वंचितला जाब विचारण्यापेक्षा कारण वंचितचा स्वतःला उमेदवार इथे सापडला नाही आपण पाहिलं असेल पंचवीस तारखेला शेवटला पावणे तीन वाजता त्यांना हा धरपकडून आणून त्याच्यावर भाजपच्या दास सूचक त्यांना द्यावे लागले भाजपचा जो भारत गोरे आहे त्यांनी जो फॉर्म स्टॅम्पवर जाऊन आणलेला आहे तर त्याच्यामुळे त्यांना जाब विचारण्यापेक्षा लोकांना लक्षात यायला पाहिजे की हे सगळी कारस्थानं भाजप स्वतःचा पराभव वाचवायसाठी हे सगळं करत आहे देखो आपको मालूम है कि आपके माध्यम से ही प्रफुल्ल लोडा जी ने आपको बताया कि उन्होंने उनकी उम्मीदवारी का जो अर्जी था वो पीछे ले लिया उसके पीछे उन्होंने बताया कि मैं दो तीन दिन यहां पर सर्वे किया हूं अगर जो भी वोट मुझे मिलने वाले है वो शिवसेना उद्धव बाला साहेब ठाकरे के उम्मीदवार करण पवार जी को मिलने वाले है अगर मैं खड़ा रहूंगा तो उनके वोट कटेंगे और उनका जो लक्ष्य है कि भाजप जो लोगों को गुमराह करती है तो उसमें मैं उनको साथ दूंगा भाजप को इसके लिए उन्होंने अपनी उम्मीदवारी जो है वो पीछे ले ली थी एक लक्ष्य दिया करण पवारांच्या बाबतीत जे आहे त्यांच्याकडे डॉक्युमेंटरी एव्हिडन्स आहेत की त्यांचं करण पाटील सुद्धा नाव आहे त्यांच्याकडे आधार कार्ड आहे पण यांचं नाव आधार कार्ड स्टॅम्प पेपर सगळ्यावर करण सिंग संजय पवार आहे करण पवार नावाचं एकही डॉक्युमेंटेशन त्यांच्याकडे नाही आहे त्याच्यामुळे करण पवार जे आहेत ज्यांचं तुमचं म्हणणं आहे की करम बाळासाहेब पाटील किंवा परण बाळासाहेब पवार त्यांच्याकडे डॉक्युमेंट्स आधार कार्ड त्याच्यानंतर पॅन कार्ड त्या डॉक्युमेंटरी एव्हिडन्स आहेत पण ह्या उमेदवाराकडे काही नव्हतं काही नाही आहे पण शेवटी सत्तेपुढे कोणाचं शहाणपण चालत नाही आणि जे कोणी अधिकारी बसलेत त्यांना गुपचूप बसावं लागतं त्यातलाच हा प्रकार आहे याच्या बाबतीत आपण न्यायालयांची प्रक्रिया चालू करतोच आहोत ज्या काही गोष्टी आहेत त्या आपण करतोय पण आपल्या माध्यमात हेच सांगितलं की भाजपच्या पायाखालची वाळू कशी सरकलेली आहे आणि आता हे सुरुवातीचे प्रकार आहेत आणखीन काही प्रकार ह्याच्या पुढे ते करण्याचा प्रयत्न करतील मला वाटतं जनतेने जो काही निर्णय घेतलाय तो जनतेचा ते कौल त्यांनी मान्य करावा आणि अशा ज्या काय वेगवेगळ्या कृत्या करण्यापेक्षा त्यांनी आपला पराभव सरळ सरळ मान्य करावा नाहीतर खिलाडू वृत्तीने ह्या उद्याच्या मतदानात त्यांनी भाग घ्यावा सात मेला माननीय उद्धवजींचा इथे जाहीर सभा आहे शिवतीर्थावर त्याचप्रमाणे संजय राऊत राऊत साहेब आहेत किंवा आपले बनगुडे पाटील आहेत यांचे सुद्धा दौरे आता अपेक्षित आहेत या आता अकरा तारखेपर्यंत त्याप्रमाणे आपण विधानसभा वाईजचे दौरे फायनल करू आता कसं आहे चौथ्या आणि पाचव्या टप्प्याच्या निवडणुका जवळ आल्या आणि प्रत्येक नेते हे पूर्ण महाराष्ट्रात काही ठिकाणी बिझी आहेत तरी सुद्धा आपलं चाललं आहे की पवार साहेब असतील बाळासाहेब थोरात असतील उद्धवजी असतील संजय राऊत साहेब असतील यांचा आपण एक संयुक्त कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न करतोय धन्यवाद